महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक पूर्णपीठ असलेल्या माहूरगडावरील श्री रेणुका माता देवी मंदिर येथे रविवारी सायंकाळी ठीक 6:30 वाजता विधिवत पूजेसह पारंपरिक होळी पेटवण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री रेणुका देवी संस्थानच्या प्रांगणात होळी रचण्यात आली होती. होळीच्या विधिवत पूजा संस्थानाचे उपाध्यक्ष तथा उपविभागीय अधिकारी शिनगारे यांनी केली, तर विश्वस्त चंद्रकांत भोपी, विश्वस्त संजय कानव, विश्वस्त अरविंद देव, विश्वस्त दुर्गादास भोपी यांनी होळीच्या महाआरती केली. पौरोहित्य पुजारी अनिल कानव, मंगेश रिटे, मनोज बनसोडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.